देवेंद्र फडणवीस वर्षा बंगल्यावरती राहायला जात नसण्यावरनं संजय राऊतांनी टोलेबाजी केली आहे. मंत्रिमंडळात अंधश्रद्धेचा बाजार सुरू असल्याची टीका संजय राऊतांनी केली आहे. गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या वर्षा बंगला काळी जादू यावरील राजकारणावर मुख्यमंत्री फडणवीसांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. सगळा बोगसपणा सुरू आहे असं फडणवीसांनी म्हटलंय आणि नेमकं वर्षावरती ते का जात नाहीत याचंही स्पष्टीकरण दिलेलं आहे.
आता मुख्यमंत्र्यांनी वर्षा बंगल्यावर जायला पाहिजे, कारण ते अधिकृत निवासस्थान आहे. कारण मुख्यमंत्री कोणी झाला तर तो आधी पहिली धाव मारतो, धाव घेतो ती वर्षा बंगल्यावर. आतापर्यंतचा इतिहास आहे किंवा परंपरा आहे. पण आमचे मुख्यमंत्री जात नाही आहेत, ते जरा ताक फुंकून पितात वर्षा बंगल्याबाबतचं असं मला दिसतंय आणि ते आवश्यक आहे. माझ्याकडे जी माहिती आहे, जी बाहेर चर्चा आहे, त्या संदर्भात जादूटोणाचा जर तुम्हाला काही करायचं असेल तर एकनाथ शिंदे आणि त्यांच्या 40 आमदारांवर करा, जे कामाख्या देवीला जाऊन रेडे कापून इथे आले, सत्तेत बसले, काय त्यांच्यावर करा ना. मग प्रधानमंत्र्यांपासून तर सगळ्यांवरती अशा कारवाया कराव्या लागतील. काही विषय श्रद्धेचे असतात आणि काही विषय अंधश्रद्धेचे असतात.
मला असं वाटतं की अलीकडच्या काळामध्ये काही बाबतीत मीडिया हा वेड्यांचा बाजार झाला आहे. माफ करा, पण स्पष्ट सांगतो. आता आज मी एका चॅनलवर बघत होतो, वर्षा पाडणार. अरे का वेड्यांचा बाजार आहे की कोणाच्या घरची मालमत्ता आहे? असं आहे की शिंदे साहेबांनी वर्षा सोडल्यानंतर त्या ठिकाणी मला जायचं आहे. त्याच्यापूर्वी काही छोटी मोठी कामं तिथे चालू होती. दरम्यानच्या काळामध्ये माझी मुलगी 10व्या वर्गात आहे. 17 तारखेपासून तिची परीक्षा सुरू होते. त्यामुळे ती म्हणाली की माझी परीक्षा झाल्यानंतर आपण शिफ्ट होऊ, म्हणून मी काही तिथे शिफ्ट झालो नाही. परीक्षा झाल्यानंतर त्या ठिकाणी शिफ्ट होईल. पण इतक्या वेड्यासारख्या चर्चा, मला तर वाटतं माझ्या स्तराच्या माणसांनी अशा चर्चांना उत्तरही देऊ नये, अशा प्रकारच्या चर्चा आहेत. त्यामुळे मला असं वाटतं एवढं उत्तर पुरेसं आहे.
पुरेसं आहे.